मित्रांनो, तर Vinayak dada bhanvase या यूट्यूब चॅनलवरती तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपल्या रेस्टॉरंट हॉटेलला पावसानं धुमाकूळ घातलेला आहे आणि धुमाकूळ घालताना इतका बेकार हॉटेलसमोर राडा झालेला आहे. आणि आपण आपली गाडी बघा तिकडे लावलेली आहे पार्किंगला. दनादन काय होईल ते उद्या. आणि इकडे बघा माझी म्हैस बसली, आपलं माझी बायको बसली आहे. काय बायको बसली म्हणायचं चुकून ती रस्त्यावर म्हशी सारख्या अरे हाय की म्हणतात, अरे नाही नाही बायको आहे माझी, माझी कोणी बायको आहे होई. प्रेम लय जीवापाड प्रेम आहे. जीवापाड राणी तुला काळजात ठेवलं ग, पाठी मागून दोन चापटा मला घातल्या ग. तर चला मित्रांनो, आणि पावसाचा धुमाकूळ दाखवतो तुम्हाला. दादा जेवण कसं होतं? आपण दादांना बोलू जरा. भैया बिर्याणी खायची होती काय? बिर्याणी खायची होती काय? <laughs> तर आपल्याकडे बिर्याणी नाही मित्रांनो, लवकरच आपण बिर्याणी पण चालू करू. जेवण कसं वाटलं? आवडलं ना? दमान होत्या. आणि तसंच मित्रांनो, आमच्या गावचे आले ते माणसं, जरा भेटूया म्हणलं त्यांना आणि गिफ्ट घेऊन आलेत माझ्यासाठी. आणि पहिल्यांदा सगळ्यात आधी तुमच्या सर्वांना दोघांचं पण स्वागत आहे बरं का आपल्या रेस्टॉरंट हॉटेलला. तुम्ही कसं वाटलं तुम्हाला आपलं एक उकड घेतलेली?
एक नंबर.
तर तुम्ही जी गिफ्ट आणलंय ती गिफ्ट मी आत्ताच दाखवत नाही ओपन करून, नेक्स्ट व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि कुणी दिलंय मला गिफ्ट? ह्यांच्या सिस्टरनं दिलंय. नाव काय आहे काय नाही हे पण तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगतो. हा बघा, नुसतं कवर दाखवतो, चमकवतो नुसतं चमचम. हा विषय टॉपचा म्हणलं की टॉपचाच असतो. हा हा हिला लाईट, ओय लाईट का घालवली? पेटवा की लाईट काढा, मी व्हिडिओ काढायला लागलो आतमध्ये. हा काय करायचंय? अंगास होय, आलोच. पावसात असा हात घालून जायला लागतंय, छत्री नाही एकतर. तिकडं आतमध्ये जावा होतो. नमस्कार सगळ्यांना, रेस्टॉरंट हॉटेलमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत. हा अंगा तुमच्या पैसे घेतो. काय राव, तुमच्या पैसे मोबाईल घेतला आणि लाईट लागली, कसलं नशीब, विषय टॉपचाच करून टाकला. थांबा जरा कॅमेरा पुसतो. हा. हा बोला आता बाकीच या सगळ्यांकडे एक एक तो यो कुठं आहे? हा काय नाव आहे भाऊ?
प्रतीक.
हा तुमचे तुम्ही नाव सांगा आणि जेवण कसं वाटलं सांगा.
हॅलो प्रगती, एक नंबर.
हॅलो सुचिता, खूप छान होतं जेवण.
हॅलो दीपाली, एक नंबर झालं.
हाय मी पूजा, जेवण खूप छान आहे इकडे, सर्वांनी या.
हॅलो मी साक्षी.
मस्त जेवण आहे, क्वालिटी एक नंबर.
छान पूजा.
सगळी पूजा लय ती दिसते ती बाबा, पूजाच पूजा दिसायला लागली ती. हा मी इकडे येतो मग, थांबा जरा. हा हा. काय नाव आहे तुमचं?
एक नंबर. अनिता नाव आहे माझं.
हा मला वाटलं एक नंबर टेन्शन मध्ये आलं.
जेवण एक नंबर आहे.
विषय टॉपचा यावाच लागतंय हॉटेल रजिस्टार. आता भैया लांब आले, तिकडे पण जाऊ दादांकडे आपण. शेखर भाऊ नाव आहे ना तुमचं? शेखर भाऊ आहेत काय? या घ्या आपल्या ताटापाशी मस्तपैकी. तर मित्रांनो, पावसात सुद्धा कस्टमर चालू आहे, कारण का आपल्याकडे जरा थोडं पावसा पाण्यात थोडं आपदा होती, चिखल बिकल कचकाडून होते. असं त्या चिखलात तर कधी खेळायचं.
जेवण कसं वाटलं?
एक नंबर आहे.
खोटं बोलताय तुम्ही, जेवलाच नाही अजून.
खूप छान आहे.
हा, एखादा घास खाऊन सांगा, तोपर्यंत मी यांच्याशी बोलतो. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठून आले तुम्ही?
सातारा, सातारा.
सातारा. विषय टॉपचा, विषय 11.
विषय टॉप.
हा, MH 11.
MH 11 आहे.
तुमचं गाव कुठलं आहे?
मी मुंबईवरून आलेली.
अरे बापरे, लांबून आलाय तुम्ही. तुम्ही काय तर नाव पाठवलं होतं ना?
हा, पूजा नाव टाकलं होतं मी रील्स.
हा का? हा, तुमचं नाव काय आहे?
माझं पण नाव पूजा.
आता काय करा, धडक घ्यावं का जाऊन? सगळ्या पूजाच दिसायला लागल्या सगळीकडे, अवघड झालं. तर इकडं पण पूजा आणि इकडं पण पूजा आहे त्या. असू द्या, काय अडचण नाही मित्रांनो. येऊ काय तुमच्याकडे? हा, होऊ द्या जमाना. तर मित्रांनो, पाऊस जोरात चालू आहे आणि सगळ्यांचं मनापासून आभार आहे बरं का, तुम्ही आपल्या रेस्टॉरंट हॉटेलला विजिट दिली. असंच प्रेम राहू द्या, यावं लागतंय बरं का सारखं सारखं बानू.
नक्की येणार, सारखंच येणार.
हा, तुमचं नाव काय आहे का? असं तिकडून ऐकू आलं नव्हतं.
दीपाली.
पुढचं?
एवढंच.
आयला मी शाळेत सुद्धा पूर्ण नाव सांगत होता की हो. दिदू, तुझं नाव काय? दिदूला लाजायला लागली. हा, श्रावणी. आणि मधलं मोरचं नाव?
नाही नाही.
असू द्या, काय अडचण नाही. मला पण मधलं आतलं आता गाळायला लागतंय नाव. पूजाचं नावच गाळतो. तर मित्रांनो, पावसाचा भयंकर वादळ चालू आहे आणि असं तळ बिळ साठलंय. असू द्या, आता साठू द्या. अरा पाऊस पडिंग, बादा बादा पडिंग, ना रुकिंग ना थकिंग, बायको पडिंग. अयो, थांबा जरा, पुसू द्या. बायको, तुझ्यासाठी एक प्रेमळ गाणं म्हणतो हा. बायको, तुझ्याकडे एक प्रेमळ गाणं म्हणतो. अगं दलिंद्रे, तुझ्यासाठी प्रेमळ गाणं म्हणतो की. शंकर गोपाळ, काय म्हणते बायको तुमची? सोयरक सोयरक बघायचं चालू आहे अजून यांना. तिकडे यांच्या इकडे सोयरक म्हणते. कुठलं गाव? हा, नाही बेटा, गावाचं नाव विचारलं बेटा.
लातूर जिल्हा, औसा तालुका, बेटा माझं गाव आहे.
हा का, गावाचं नावच बेटा आहे. हा विषय टॉपचा. तर मित्रांनो, आता बायकोसाठी एक गोंडच गाणं म्हणतो. तुझ्या प्रेमात जिंदगी डुप्लिकेट. काय झालं? तर मित्रांनो, असंच जसं तुम्हाला आमच्या जोडी तुम्ही प्रेम करता, तसं आयुष्यभर असंच प्रेम राहू द्या आणि असंच प्रेम सपोर्ट असं कायम मरेपर्यंत आमच्या सोबत राहू द्या. आयुष्य काय म्हणता पहलवान, विषय टॉपचा आहे का? हा, पाऊस कसा आहे? ए टोपी इकडे. पावसा पाण्याची अशी छत्री बनवायला लागती. अशी छत्री फक्त रेस्टॉरंट हॉटेलमध्येच मिळते घ्यायची अशी. हा, विषय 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 कायला विषय टॉपच म्हणतोय बाबा. असू द्या, काय विषय नाही. कसला बॅग तिकडं मटण चुलीवर ठेवले बघा. हा, असल्या पावसात गरम होतंय, खालनं गार वरनं गरम. <laughs> जायला उद्या खर्च. कुठं आहे बायको? कुठं आहे माझी?
अगं दुसरी हुडकतोय आपलं काय ते? अगं पहिलीच बाईक हुडकत होतो, चुकून दुसरी तोंडात आली. बरं ऐक की. ए प्रसाद, माझी पहिली बायको कुठं आहे?
काय माहिती कुठे सोडली का?
हा, कुठं आहे?
पहिली बायको विचार आले बघा, तिथं नाही पहिली बायको तुझी लागा.
का तुला कळलं पाहिजे की तू म्हणला पाहिजे तुझी बहीण तिथं आहे लागा.
असं काय येड्यावानी करायला लागला लागा.
काय लागा.
अरे एवढं असतंय बाई, काय तर काय करायचं
तर मित्रांनो, त्यानं म्हणा पाहिलं होतं नाही बहीण तिथं आहे, मग मला पण कळलं असतो आबा माझी बायको तिथं आहे. हो काय लागा, ह्याच्या बहिणीलाच विचारतो या.
मला तुझ्या लक्षात आहे का नाही ती बघायचं होतं.
आता लक्ष कोण माझ्या लक्षात आहे की मी लय ब्रँड आहे.
तुझी बायको. हा, अशा किती बायको आहेत?
थांब जरा, डिलीट मारू. थांब जरा, फोन यायला लागलाय.
अशा किती बायको आहेत?
पाथर्डीवरून आलाय आपल्याला. आपण कसं आहे माहिती आपल्याला?
अशा किती बायको आहेत?
हा बायकाला यायचं मला एकच आहे पण.
हा.
होय, लग्न झालंय का ना तुमचं? लग्न झालंय का? करणार कसं जरा आयुष्याचं वाटोळ होतंय त्याच्या यायला. जिंदगी नरक झाली झाली लग्न केल्यापासून चुकूनच नाही कुठं. एकटा जायचं म्हणलं तरी राव 5-50 फोन दान करते त्या यायला. जिंदगी डुप्लिकेट करून टाकली या. माझ्या नादा लागायचं नाही काय. मी मी लय डॉन, डेंजर डॉन आहे.
मी आहे
पावसाच्या पाण्यात जगलेलं तुला.
ए दाजी,
इकडे इकडे तुम्ही इकडे
काय सांगताय मला बोलू नका.
इकडे या. लग्न झालंय बाबाचं, आता विचारू या लग्नाचं काय वाटलं?
काय
बायको व्हिडिओ बघते, नीट बोला, काय बोलायचं
बायको व्हिडिओ बघती सक्की, याचं भान राहू द्या.
त्यामुळे नीट बोला.
लग्न केलंय?
माझे समोर समोर त्याला किती दिसत होता, पण भाऊने लग्न करायचं काय करत होतं? मला काय म्हणायचं आता, थोड्यासाठी कशाला लग्न करू म्हणायचं बिचारा, पण थोड्यासाठी आता हा काय झालं?
थोड्यासाठी नाही ना, कशामुळे केलं?
काय झालं?
काय लागलं?
काय सण आहे? व्हिडिओ पण केला, सांगतो तुम्हाला सगळं.
नाही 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 ना, आता जा, आता जा.
बायको व्हिडिओ बघते.
हा असू दे, सांगा लवकर
काय
नाही, माझी बायको लय भारी राव.
सांगा.
माझ्या बायको माझ्यावर लय जीव आहे.
अहो मला माहितच बाहेर आहे त्या वहिनी काय माझे, पण तुम्ही सांगा. ए कॅमेरा बंद करा.
बरं, कॅमेरा बंद कर सांगतोय.
हा कॅमेरा बंद केला.
कॅमेरा बंद.
हा
कॅमेरा बंद नाही, व्हिडिओ बंद झाले हो.
हा व्हिडिओ बंद केला. हा
तर बघा, हे काय सांगणार आहे, मी तुम्हाला सांगतो. ते म्हणते माझी बायको मला लय त्रास देते, सारखं फोन करून हे करते असं आहे ना?
आणि सारखं संशय घेते म्हणते बिचारी,
काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही,
सारखं संशय घेते म्हणते. हे असं आम्हाला सांगते, आम्हाला काय सुद्धा माहित नाही.
जगू वाट नाही म्हणते, आत्महत्या करू वाटा लागलंय म्हणतोय बिचारा.
काय सुद्धा नाही.
आणि नवरा बायको भांडण लावायचे असेल तर विनायक भांडवल
आत हा यांच्या घ्या, यांचा नंबर घ्या.
प्रसाद बनवायची.
हा प्रसाद सातव.
ए, ती प्रसाद बनवायची मला लागली मला.
ए यार गाळ पटली काय तू? तू बानवशाची झाली त्याला त्याला पण घेऊन यायला लागली.
होय, नवरा बायकोची भांडण लावायची असली तर दोघांची
अरे ऑफर आहे काय ती? कॉम्बो ऑफर आहे काय?
कॉम्बो वापरायचा काही असलं कारण तू पण कसं काय बोलायला लागला?
बाईकवर मेवना फ्री. काय ना काय हे? तर चला मित्रांनो, असंच व्हिडिओ कॉमेडी बघायची असेल तर विनायक दादा भानवसे या युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. आणि तसेच प्रसाद सातो रितू प्रसाद कॉमेडी कपल ह्या पण युट्यूब चॅनलला यो चष्मा फेकून मारा याचा सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल करा माझ्या युट्यूब चॅनलचं.
अजून ह्यांचे पण किती सबस्क्राईब करा. अजून ह्याचं सांगितलं, ह्याचं सांगितलं काय ही पण आता
आणि ह्या बाबूरावचं, बाबूराव गणपतराव आपटे,
याचं नवीन लग्न झालंय, याच्या पण व्हिडिओ येते आता बरं का.
काय दिसतंय का? असं बघा, असं दिसतंय.
चष्म्यातलं काय जर दिसायला लागलंय.
आता गोष्ट का बाबा आतमध्ये यायला.
तर आता यांचं पण चॅनल चालू करायचंय, यांचं पण चॅनल आहे.
चला मित्रांनो, बाय बाय, टाटा.